कात्रज कोंढवा परिसरात मराठा समाजानं चक्काजाम केलाय. जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजाकडून हे रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी कात्रज ते सासवड हा मुख्य रस्ता आंदोलकांनी रोखून धरलाय. या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. याच ठिकाणाहून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पुण्यातील कात्रज कोंढवा हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. पुण्यातील सकल मराठा समाजाकडून हा रास्ता रोको करण्यात आलेला आहे. कोंढवा ते सासवड हा मुख्य मार्ग हा या ठिकाणी रोखण्यात आलेला आहे. घोषणा या ठिकाणी देण्यात येत आहे. Manoj Jarange patil यांची प्रकृती बिघडत चाललेली आहे. सरकारने तत्काळ याकडे लक्ष दिलं पाहिजे. या गोष्टीसाठी या ठिकाणी सकल मराठा समाजाकडून आंदोलन सुरू आहे. काय सांगताल, काय इशारा देताय तुम्ही सरकारला?
मी या सरकारला, या मायबाप सरकारला एवढंच सांगू इच्छितो, आमचा जो मराठ्यांचा राम आहे त्या रामाला जर काय झालं तर हा मराठा समाज शांत बसणार नाही आणि ह्या सरकारचा डाव आहे की आमच्या मनोज जरांगे पाटलाला मारण्याचा ह्या सरकारचा डाव आहे.
आंदोलकांना या ठिकाणी समजावण्यात येतंय रास्ता रोको करू नये. मात्र एकूणच पाहिलं तर काही वेळापासून या ठिकाणी वाहतूक कोंडी आपल्याला जायला झालेली पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.